नमस्कार शेतकरी मित्रांनो, हवामान तज्ज्ञ पंजाब डख साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे आज दिनांक 3 जून 2024 रोजी राज्यामध्ये म्हणजेच की महाराष्ट्र राज्यातील मराठवाडा विभाग, संभाजीनगर भागातील, जालना जिल्ह्यातील बऱ्याच काही भागात असल्या प्रकारे वातावरण सक्रिय झालेलं आहे, जेणेकरून आपण स्क्रीनवरती बघू शकता. आणि खूप मान्सून हे वातावरण जे की महाराष्ट्रात बहुतांश भागात सक्रिय झालेलं आहे, जे की आपण इथे व्हिडिओमध्ये बघू शकता मित्रांनो. आणि पुढील हवामानाचा विचार केला असता तर राज्यात दिनांक 4 सोडून 5, 6, 7, 8 ते 10 जून दरम्यान राज्यात चांगलाच अवकाळी पाऊस किंवा मान्सूनचा पाऊस बरसण्याची शक्यता ही दाट आहे, असलाही अंदाज पंजाब डख साहेब यांनी वर्तवण्यात आलेला आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून व त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून. हे वातावरण सर्वदूर राज्यात सक्रिय झाल्याची माहिती बऱ्याच भागातून मिळण्यास सुरुवात झालेली आहे. अमरावती, नाशिक तसेच विदर्भ, मराठवाडा तसेच बऱ्या नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये काल 2 जून 2024 रोजी चांगलाच पाऊस बरसलेला पण आहे. आणि येणाऱ्या 5 तारखेपासून 5, 6, 7, 8 ते 12 तारखेपर्यंत गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, यवतमाळ, वर्धा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, धाराशिव, बीड या असल्या बऱ्याच काही जिल्ह्यांमध्ये चांगलाच दडदड म्हणजेच की चांगल्या प्रकारे पावसाची शक्यता दाट आहे आणि चांगला पाऊस बरसणार आहे मित्रांनो. तरी हाच होता पंजाब डख साहेबांचा थोडक्यात हवामान अंदाज, कारण की त्यांनी सांगितल्याप्रमाणे आज जालना जिल्ह्यातील बहुतांश बऱ्याच भागात हे वातावरण सक्रिय झालेलं आहे. धन्यवाद.